नमस्कार, स्वागत आहे तुमचं आपल्या Delicious Katta या मराठी चॅनलवर. पाऊस सुरू झाला आहे, त्यामुळे पावसाळ्यात आपल्याला भजीचे असे खूप छान छान प्रकार खावेसे वाटतात. त्यामुळे मी आज तुमच्यासाठी घेऊन आले आहे ब्रेड पकोड्याची रेसिपी. हे ब्रेड पकोडे चवीसाठी अति चवीला अतिशय अप्रतिम असे लागतात. तुम्ही नक्की एकदा ट्राय करून बघा, अजिबात तेलकट होत नाही. तर चला बघूया ब्रेड पकोडा करण्यासाठी आपल्याला काय काय लागणार आहे. ब्रेड पकोडा करण्यासाठी आधी आपण एक बॅटर बनवून घेऊया. त्याच्यासाठी मी ह्या चमच्याने एक चार चमचे बेसनचं पीठ घालून घेते. आता हे बघा, हे चार चमचे बेसन पीठ घातलं आहे. तर त्याच चमच्याने दोन चमचे मैदा घालून घ्यायचा आहे. आपण मैदा का घालतो, तर बेसन पीठमुळे जे तेल ओढलं जातं तर ते मैदा घातल्यावरती तेलकट होत नाही, म्हणून मैदा घालायचा असतो. आता हे एकदा थोडं मिक्स करायचं. आता याच्यात घालायचं आहे, आता मी हा लहान चमचा घेतला आहे, या लहान चमच्याने एक अर्धा चमचा धने पावडर, एक अर्धा चमचा, अर्ध्यालाही थोडं कमीच गरम मसाला घालायचा. हे बघा, अर्ध्यालाही थोडं कमीच गरम मसाला, एक अर्धा चमचा काश्मीरीचं लाल मिरची पावडर. तुमच्याकडे नसेल तर तुम्ही तुमच्याकडे बेडगी मिरचीचं तिखट असेल तर ते घाला किंवा कमी तिखटाचं काही घाला. एक पाव चमचा हळद. आता इथं ओवा एक चमचा घ्यायचा आहे, एक चमचा ओवा, पण तो असा हातावरती थोडासा चोळून घाला. त्याच्यानंतर एक लहान चमचा आलं आणि लसूण, एक तीन चार लसणाच्या पाकळ्या आणि आलं असं चेचून घेतले ते घातले. थोडीशी कोथिंबीर घेतली आहे, ती घालायची आहे. आता हे मिक्स करून घेऊया. तिखट तुम्हाला कसं आवडत असेल त्याप्रमाणे तुम्ही घाला. आता मी ते अर्धा चमचाच घातलं आहे. आता मी ह्याच्यात एक लहान चमचा, दोन लहान चमचे तेल घालते. आपण जे खाण्याचं तेल वापरतो तेच, गरम न करताच घालायचं आहे. आता याच्यात थोडं थोडं पाणी घालायचं आहे आणि हे मिक्स करून घ्यायचं आहे. खूप पातळ नाही करायचं आहे. पाणी घालताना एकदम पाणी घालू नका, थोडं थोडं करून पाणी घालायचं आहे.
तुम्ही जर अंड खात असाल तर याच्यात एक अंड जरी फोडून घातलं तरी छान लागतं. आता मी इथं आज अंड नाही घालणार आहे. थोडं थोडं करत पाणी घालायचं. आता आपले जेवढे ब्रेड असतील त्या ब्रेडच्या अंदाजाने आपण पीठ कालवून घ्यायचं आहे. तर हे असं मिक्स करायचं एकसारखं. आता मी ह्याच्यात अजून मला थोडं कमी वाटतं पीठ, म्हणून मी अजून एक चमचा बेसन घालते आणि एक अर्धा चमचा मैदा घालून घेते. आता अजून आपण ह्याच्यात मीठ नाही घातलं आहे, पहिला मिक्स करूया. तेल गरम नाही करायचं, कच्चंच घालायचं आहे. तर हे आपण भजीला जसं पीठ भिजवतो तसं हे पीठ आपण भिजवून घ्यायचं आहे. आपण जेव्हा ब्रेड ह्याच्यात घालणार तर त्याच्यावरती ब्रेडवर ह्या पिठाचं कोटिंग बसायला पाहिजे, इतकं आपण पाणी घालायचं आहे, फक्त जास्त पातळ करू नका. याच्यात चवीपुरतं मीठ घालायचं आहे. आणि सोडा घालताना खाण्याचा आपला एक अशी चिमट होईल. आता माझ्या हातात हे एवढंच एवढाच सोडा घालायचा, जास्त घालायचा नाही. हे सगळं मिक्स करायचं आणि आता हे बाजूला ठेवूया. इथे मी तीन ब्रेडच्या स्लाइस घेतल्या आहेत. आता ह्या चार भागांमध्ये कापून घ्यायच्या आहेत. हा साधा ब्रेड आहे. साध्या ब्रेडलाच याची म्हणजे या ब्रेड पकोड्याची चव चांगली येते. स्वीट ब्रेड वगैरे वापरू नका. तर हे असे एका ब्रेडचे चार चार भाग करून घ्यायचे आहेत. आता आपण हे तळून घेऊया. आता इथे बाजूला तेल गरम करायला ठेवले आहे. तेल हलकं गरम करून घ्यायचं, खूप जास्त गरम नाही करायचं. आता पीठ मी एकदा व्यवस्थित मिक्स करते आणि हे हा जो ब्रेड आहे तो असा पिठामध्ये व्यवस्थित असा बुडवायचा आणि तेलात सोडायचा. तर हे बघा, पिठा पीठ आपलं व्यवस्थित झालं आहे, त्याच्यामुळे त्याचं जे पीठ आहे ते ब्रेडवरून घसरून खाली सांडत नाही आहे. हे बघा, अगदी व्यवस्थित झालं आहे. आणि तेल असंच तापवा, खूप कडक नका करू, नाहीतर ते वरून एकदम जळेल, आतपर्यंत नीट शिजणार नाही. हे असं व्यवस्थित टाकायचं आणि कमी थोडं मीडियम, म्हणजे अगदी पण स्लो नाही, थोड्या मीडियम गॅसवरती तळून घ्यायचं. हे तुम्ही झाल्यानंतर बघाल अजिबात तेलकट होत नाही आणि चवीला तर खूप छान लागतं.
आपल्याला जर कधी झटपट असा नाश्ता करायचा असेल तर आपण हा करू शकतो, जराही वेळ लागत नाही. त्यामुळे तुम्ही एकदा नक्की करून बघा. हे बघा, हे खूप छान असं फुगलं आहे आणि हे व्यवस्थित तळून झालं आहे. सोडा फक्त जास्त घालायचा नाही, नाहीतर ते खूप असं तेलकट तेलकट लागतं, कारण त्याच्या आत ब्रेड असतो. त्याच्यामुळे सोडा एकदम अगदी दाखवलं आहे थोडा एकच चिमट घालायचा आणि असं व्यवस्थित गाळून काढून घ्यायचं आहे. हे जेव्हा गार होतं आणि तुम्ही खाल तेव्हा त्याला जराही तेल राहत नाही. हे बघा, आता मी बाकीचेही अशाच पद्धतीने सगळे करून घेते. हे बघा, इथे मी सगळे ब्रेड पकोडा करून घेतलेत. हे तुम्ही सॉसबरोबर खाऊ शकता किंवा चहाबरोबर असेच देखील खाऊ शकता. हे चवीला अतिशय अप्रतिम असे लागतात, तेव्हा तुम्ही नक्की एकदा ट्राय करून बघा. आपण जे बेसनचं पीठ आणि मैद्याचं प्रमाण घेतलं होतं तर ते तीन ब्रेडच्या स्लाइससाठी अगदी व्यवस्थित झालं आहे. तर तुम्हीही करून बघा आणि मला कमेंट करून सांगा की कसं झालं होतं. माझा व्हिडिओ जर तुम्हाला आवडला असेल तर लाईक करा, कमेंट करा आणि सबस्क्राईब करा.